जालना शहरातील माऊली नगर भागातील ओसाड जागेवर आढळला तरुणाचा मृतदेह. तरुणावर धारदार शस्त्राने वार करून करण्यात आला खून. सकाळी फिरण्यासाठी आलेल्या नागरिकांची ही बाब लक्षात आल्याने घटना उघडकीस आली. तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल, पोलिसांचा तपास सुरू. जालना शहरातील माऊलीनगर भागातील ओसाड जागेवर एका तरुणाचा मृतदेह आढळलाय. तरुणावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून करण्यात आलाय. मयताचे नाव लक्ष्मण गायकवाड, राहणार गोकुळनगर असल्याचे समजत आहे. मयत तरुणाच्या हातावर, पोटावर धारदार शस्त्राने वार केले आहेत. सकाळी फिरण्यासाठी आलेल्या नागरिकांच्या लक्षात सदर घटना आल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी पोलिसांना सदर घटनेबाबत माहिती दिली असता तालुका पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी शहरातील शासकीय सामान्य रुग्णालयात हलविला असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. दरम्यान मयतास रुग्णालयात हलविला असता नातेवाईकांनी रुग्णालयात परिसरामध्ये गर्दी केली होती. या प्रकरणी रामेश्वर गायकवाड, वय वर्षे 36 वर्षे, राहणार गोकुळधाम समोर, जालना यांच्या फिर्यादीवरून कलम 103(1) अन्वये अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास तालुका पोलीस जालना करीत आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.